ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीनबाबत असलेल्या शंकांचे निरसन करण्यासाठी निवडणूक आयोगामार्फत धुळे तालुक्यातील बाळापुर उपनगर या गावामध्ये जनजागृती मोहीम राबवण्यास सुरुवात झाली आहे. या मोहिमेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला असल्याची माहिती देण्यात आली आहे. निवडणूक विभागातर्फे लोकसभा निवडणूक 2024 साठी ईव्हीएम व व्हीव्हीपॅट संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे मतदार नोंदणी अधिकारी यांनी सदर जनजागृती मोहिमेचे वेळापत्रक, आराखडा तयार केला असून प्रत्येक उपविभाग स्तरावर एक स्थिर पथक व मतदारसंघात फिरते पथक गठीत करण्यात आला आहे. धुळे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर जनजागृती पथक तयार करण्यात आले असून त्या माध्यमातून बाळापुर उपनगर या ठिकाणी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनबाबत प्रात्यक्षिके सादर करून मतदारांमध्ये जनजागृती केली जात आहे.
कमलेश बाविस्कर, मंडळाधिकारी मोहाडी, तसेच माझी टीम बाळापूर तलाठी, आगणे तलाठी, वरखेडे तलाठी, आम्ही सर्वजण आज रोजी बाळापूर गावात गाव दरवाजा येथे माननीय जिल्हाधिकारी सो धुळे, अप्पर तहसीलदार धुळे, प्रांत साहेब धुळे, ग्रामीण तहसीलदार धुळे यांच्या मार्गदर्शनाने ईव्हीएम मशीन व व्हीव्हीपॅट या मोहिमेअंतर्गत संबंधित गावातील मतदारांना जनजागृती मोहिमेअंतर्गत आपण बॅलेट युनिटमध्ये मतदान दिल्यानंतर त्या मतदानाची स्लिप ही व्हीव्हीपॅट मशीनमध्ये 7 सेकंद ज्या इसमास आपण मतदान केलेलं आहे त्या इसमाचं नाव, अनुक्रमांक आणि चिन्ह कोणत्या पद्धतीने दिसतं हे सांगण्याचं काम आमच्या पूर्ण टीमने आज रोजी बाळापूर येथे केलेलं आहे.
याप्रसंगी बाळापुर उपनगर या ठिकाणी मंडळ अधिकारी कमलेश बाविस्कर, तलाठी अमृत राजपूत, तलाठी मृणाल नगराडे, तलाठी श्रीमती ममता राठोड, कोतवाल समाधान सुरवंशी, माजी कोतवाल बुधा सिरसाट यांनी आधी परिश्रम घेतला आहे. तर पोलीस पाटील संदीप पाटील, संभाजी पाटील, पत्रकार दीपक वाघ व गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. दीपक वाघ, Maza Maharashtra News, बाळापूर.